S M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता. बेडग ग्रामदैवत असणाऱ्या मरगाई मंदिराला लावले कुलूप, पुजाऱ्यांनी बोगस ट्रस्ट तयार केल्याचा आरोप. मिरज तालुक्यातील बेडगगाव पुन्हा वादाच्या भोवऱ्यात सापडला असून बेडगगावचे ग्रामदैवत श्री मरगाई मंदिर येथे आज पुजारी आणि ग्रामस्थांच्या मध्ये वाद उफाळून आला. मंदिराला अर्पण केलेले सोने, चांदी, पैसे याचा हिशोब विचारण्याच्या कारणावरून ग्रामस्थ आणि पुजारी यांच्यामध्ये वाद निर्माण झाला होता. यावेळी संतप्त ग्रामस्थांनी मंदिराला कुलूप लावले. या घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांचा फौजफाटा बेडग येथे दाखल झाला होता. मरगाई मंदिराच्या पुजाऱ्यांनी बोगस ट्रस्ट तयार केल्याचा आरोप अमोल थोरवे यांनी केला आहे. त्याचबरोबर गेली पन्नास वर्षाचा हिशोब पुजाऱ्यांनी ग्रामस्थांना दिला नाही असा आरोप महेश केंगारे यांनी केला आहे. देवीला अर्पण केलेले चांदीचे छत, घोडे, रोख रक्कम यांच्या पावती देखील दिल्या जात नसल्याचा आरोप प्रवीण पाटील यांनी केला आहे. हा वाद सुरू झाल्यानंतर मंदिर परिसरामध्ये ग्रामस्थांची मोठी गर्दी झाली होती.
मी Mahesh Rangrao Kengare, D P I Democratic Party of India पक्षाचा तालुका अध्यक्ष म्हणून काम करतो. आज आम्ही ते ग्रामदैवत मरगाई मंदिराच्या मध्ये उभा आहे. माझ्याबरोबर अं, माझे मित्र सगळे मागासवर्गीय मित्र, मी मागासवर्गीय आहे. आम्ही इथं रोज बघतोय त्या देवात पुजारी म्हणून जे आहेत ते ट्रस्टीमध्ये बोगस पद्धतीने काम करतायत. अं, विष्णू पुजारी वगैरे असे अनेक पुजारी आहेत ते. आणि इथं महिला वर्ग ज्यावेळी देवाला येते त्यावेळी हे पुजारी नशेमध्ये बसले असतात दारू पिऊन. आम्ही रोज बघतोय. आमची तक्रार आहे याच्याबद्दल आम्ही तक्रार देणारच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं महिलांना त्रास होतोयच. देवामध्ये येणाऱ्या मागासवर्गीय महिलांना इथं आल्यानंतर बराच त्रास भोगावा लागतोय. महिलांना दरवाजा बंद असतोय, प्रत्येक वेळी येईल त्यावेळेला दरवाजा देवळाचा बंद असतोय. मागासवर्गीय महिला आल्या की देवळ बंदच असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या देवाच्या याच्यामध्ये बराच भ्रष्टाचार आहे. इथं देवाला येणाऱ्या पैशाचा हिशेब नाही. देवाला आत्तापर्यंत आलेल्या, मला वाटतं पन्नास वर्षात आलेल्या सोन्याचा हिशेब नाही. सोनं नागरिकांना दावलं जात नाही बेडगमध्ये. हे सोनं काय झालं, देवाचं पैसे काय झालं, हे सगळा हिशेब आज नागरिक संतप्त प्रतिक्रिया मध्ये असल्यामुळं इथं नागरिकांचा उद्रेक झाला. आणि या उद्रेकामध्ये गावकऱ्यांनी आणि आम्ही मागासवर्गीय लोकांनी देवळ कुलूप घाला म्हणून आम्ही सांगितलेलं आहे. एवढं मी बोलतो.
नमस्कार, मी प्रवीण पाटील. माझ्या आत्या मीनाक्षी रामचंद्र पाटील, राहणार बनारस, यांनी त्या ग्रामदेवतेसाठी मरगाईच्या मंदिरामध्ये दोन चांदीचे छत, दोन पितळेचे घोडे आणि दिकमलीसाठी पन्नास हजार रुपये देणगी म्हणून दिले होते. आणि माझे काका दीपक बापूसो पाटील यांनी पंचावन्न हजार रुपये कळसासाठी देणगी म्हणून दिले. त्या दोघांच्याही वतीनं मी वारंवार यांना पावतीची विचारपूस केली तर रजिस्टरला नोंद केली, देतो देतो असं त्यांनी सांगितलं, परंतु आज तागायत त्यांनी कुठल्याही प्रकारची पावती आम्हाला दिलेली नाही.